पेढ्यासारखे मऊ असे रव्याचे लाडू, तेही बिना पाकातले. म्हणजे पाक घट्ट होतोय, पातळ होतोय, लाडू बरोबर बनतोय नाही बनत याचं टेन्शनच नाही. तर अगदी बिना पाकाचे झटपट असे हे लाडू बनवा, चवीला अप्रतिम असे लागतात, अगदी दोन बोटांनी फुटतात आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. तर हे कसे केले आहेत ते आपण समोर व्हिडिओत बघूच. तर व्हिडिओ सविस्तर बघा, पूर्ण बघा, कारण की स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले इथे बघा, गॅसवर मी कढई चढवलेली आहे आणि एक कुठलंही वाटं, कप किंवा तुम्हाला ज्याच्याने लाडू बनवायचे आहे त्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर हा मीडियम छोटूसा वाटा आहे माझ्याकडे, त्या वाट्याने 2 वाटे मी रवा घेतले आहे. रवा अगदी बारीक घ्यायचा, जाडसर रवा घ्यायचा नाही, जो 0 नंबरचा रवा येतो तो घ्यायचा आहे. तर मी 2 वाटे इथे रवा घेऊन घेतलेला आहे आणि याच वाट्याने अर्ध वाटी मी तूप घेणार आहे, कारण की आपल्याला रवा भाजायला तूप लागणार आहे. आणि रवापासून तर लाडू बनवण्यापर्यंत जेवढीही प्रोसिजर आहे ती अगदी मंद आचेवरच झाली पाहिजे, चुकूनही गॅसची फ्लेम मीडियम व्हायला नको. तर आता इथे अर्धा वाटी मी तूप घेतलेला आहे, ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्या वाटीने अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. त्यात थोडं थोडं करून घालते आणि मंद आचेवर हा रवा छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा आतपर्यंत छान शिजला पाहिजे, छान भाजला गेला पाहिजे आहे. म्हणजे त्याचा सुगंध पण फार अप्रतिम येतो, चव तर अगदी जबरदस्त येते. हळूहळू करून हा रवा भाजून घेतलेला आहे. आता उरलं सुरलेलं तूप होतं ते पण घालून घेते आहे. साधारणतः मला 10 ते 15 मिनटं लागले आहेत रवा भाजायला. तर मी हे हळूहळू मंद आचेवरच भाजून घेतले. तर मी हे रवा भाजता भाजता शक्यतो थोडे थोडे कामंसुद्धा करून घेतले, बाकीचे जे आवरायचे होते माझे, बाकीचे किचनच्या व्यतिरिक्त किंवा किचनचे असे सुद्धा करू शकता तुम्ही. तर पण रवा जळायला नको, एक कोणाला तरी उभं ठेवायचं किंवा मग तिथल्या तिथे किचनची जी कामं असतात तिथल्या तिथे तुम्ही करू शकता. नाहीतर असं होणार मी म्हटलं की कामं करू शकता आणि रवा जळून जायचा आणि लाडू बरोबर बनणार नाही, म्हणून शक्यतो रवा जळू द्यायचा नाही आणि मंद आचेवर छान होऊ द्यायचा. आता जो मी पिठी रव्यासाठी जो वाटं घेतलं होतं त्याच वाट्याने 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे, पण साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे 1 वाटं साखर घेतलं, त्याला मिक्सरमध्ये टाकून त्याची पिठी साखर करून घ्यायची आहे. म्हणजे 2 वाटं जर रवा असेल, 2 वाटी रवा असेल, 1 वाटी साखर घ्यायची आणि त्याच्या निम्मे आपल्याला तूप घ्यायचं आहे. अगदी साधं सोपं मेजरमेंट आहे याचं आणि खूप छान लागतात. तर आता पिठी साखर बनवून घेतली आहे, ती पण यात मिक्स करायची आणि या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की जळायची पण भीती असते, करपायची भीती असते आणि साखर मेल्ट व्हायची भीती असते, त्यामुळे तर गॅस मी बंद करून घेतला आहे. साखर छान मिक्स करून घेते आहे, व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे साखर.
त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीज आहेत. त्याचबरोबर काल मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, सुगंधित 4 सुगंधाच्या फुलवाती, आणि त्यातली एक सुगंध असा आहे जो माते महालक्ष्मीला फार आवडतो आणि त्याच्याने माता महालक्ष्मी प्रसन्नसुद्धा होते. तर त्याचीसुद्धा रेसिपी नक्की बघा. मी ती रेसिपी एंड स्क्रीनला दिलेली आहे, तर ती रेसिपी नक्की बघा. त्याचबरोबर आय बटनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहेत. तर तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. त्यानंतर असा रवा पूर्ण एकत्र करून प्लेन करून घेतला आहे छान दाबून आणि त्याला झाकून ठेवलं आहे. अर्धा तास झाकायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून त्याच्या वाफेने रवा छान फुलतो. तर आता अर्धा तासानंतर मी जेव्हा झाकण उघडलं तर बघा छान मोकळा करून घेते आहे. गार करून घ्यायचा. आता यात काय केलं आहे, मी वेलची घातलेली आहे, साधारणतः 1 चमचा वेलची आहे, तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. त्यानंतर याला आपल्याला परत बारीक करायचं आहे. तर त्यासाठी मी मिक्सरचं सगळ्यात छोटं पॉट घेतलेलं आहे. बघा साखर मी मीडियम पॉटमध्ये वाटली होती, पण आता हा जो रवा आहे थंडगार झालेला तो आपल्याला छोट्याच पॉटमध्ये वापरायचा आहे. मीडियम पॉटमध्ये वाटू नका, कारण की व्यवस्थित बारीक होत नाही. म्हणून मी छोट्या पॉटमध्येच पूर्ण रवा गार झालेला, गार झाल्याशिवाय वाटायचं नाही, नाहीतर साखरेला पाणी सुटतं म्हणून. तर गार झाल्यानंतरच त्याला छान वाटून घेतलेला आहे, सगळा रवा वाटून घेतला आहे. आता यात तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट्स घाला. तर मी इथे घातलेले आहे काजूचे काप घातलेले आहेत, मिक्स करून घ्यायचे छान. आता बघा छान लाडू पण वळला जातो आणि मऊ असा पेढ्यासारखा लाडू तर अगदी 2 बोटांनी फुटणारा हा लाडू बनतो. तर छान मिक्स करून घेतलेला आहे मी बघा. आणि त्यानंतर लाडू पण खूप मस्त असा बनलेला, चविष्ट असा लाडू बनलेला आहे. तर छान गोलगोल छोटे छोटे तुम्हाला आवडेल तसे लाडू तुम्ही बनवू शकता. हवं तर पेढ्याचा आकारसुद्धा देऊ शकता. तर असे मी सर्व लाडू वळून घेते आहे. तर बघा सगळे लाडू करून घेतले आहे. तर यावेळी नक्की करा आणि कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.